अशा आहे ज्या आता नाही राहिलेल्या माझ्याकडे, कारण त्या टिकत नाही बऱ्याच. आणि अं, बाकी काही नाही, मला आवडतं म्हणून मी करते. आणि रविवारच्या दिवशी जे मी खाली येते ते मला दोन आणि तीन कधी वाजता ते कळत नाही. पण आता बऱ्यापैकी या मार्बलमुळे माझं थोडंसं कमी झालंय येणं, आणि ती खूप भुंकत असते खाली आल्यावर.
अच्छा, मार्बल म्हणजे हो, मी पण म्हणलं मार्बल कुठे
मला ती खूपच जास्त भुंकते म्हणून मग आता सध्याला कमी झालं.
उसके एरिया में नहीं है अपन तो.
बट मला एक सवय काय आहे, घरी मी वर्षभर काय करत असते ते मल्टिप्लायच करत असते, म्हणून माझे खूप वाढलेले आहे.
बाहर आ गए ना, उसके टेरिटरी ना उसकी टेरिटरी से.
एखादं झाड मला असं खूप भरलं की त्याच्यातून ते काढून दुसऱ्या ह्याच्यात लावून डिवाइड करून लावायचं, कट करून लावायचं. मी सगळे प्रयोग करते की कोणतं झाड कशामुळे डबल येतं. म्हणजे मला पहिले एवढं काही माहीत नव्हतं, मला काहीच नॉलेज नव्हतं, झिरो नॉलेज की झाड मल्टिप्लाय कसं करायचं. ते हळूहळू शिकलं, कुठलं सीडनी येतं, कुठलं हां स्टेम कट करून येतं, कुठलं म, त्याला हे करून येतं.
ट्रे ट्रेन
अशा पद्धतीने माझे सगळे झाडं वाढलेले आहेत बाकी. आणि मला पाम म्हणजे आता मला सगळं तसंच म्हणता येईल, मला पामचं खूप क्रेज आहे म्हणून मी खूप सारे पाम आणले. मोस्टली प्रॉब्लेम असा आहे, आमचं हे खालचा एरिया म्हणजे आमचा प्रोग्राम करायचा एरिया आहे फॅमिलीचा. सगळे प्रोग्राम इथे होतात, मग आम्हाला फोटोज खूप छान लागतात यायला, त्याच्यासाठी हे ग्रीन केलेले. जेवढं जास्त ग्रीन करता येईल तेवढं जास्त ग्रीन करायचं.
छान आहे पण खूप ग्रीन आहे.
बरं ते कमी पडले म्हणून मी अजून लटकवायला पण आणले. त्याच्यात खूप व्हरायटीज आहेत. त्याच्यातले खूप सारे म्हणजे जे बनाना स्ट्रिंग ते जळून गेलं. त्याच्यानंतर ते अं, कुठलं हार्ट असतं ते Broken heart ते होतं.
Broken heart.
माझ्याकडे ते हे पण होतं, bleeding heart, ब्लीडिंग हार्ट भी था और बहुत सारे कलर के थे, बहुत सारे नहीं मेरे पास बहुत कलर के थे, पण ते नाही आपल्या वातावरण माझ्या इथे खूप ऊन आहे.
Bleeding heart, bleeding heart मेरे पास है. गुच्छे के गुच्छे फूल आते हैं उसके, व्हाइट एंड रेड है मेरे पास. मैं महाबलेश्वर से लाई थी, मेरे को लगा लगा लेकिन लग गया, इतना बड़ा हो गया अभी.
मैं भी नहीं, मैं नहीं, मेरा भी महाबलेश्वर से ही था, बट वो नहीं आया.
हम्म.
हे आमचं इथलंच आहे पण आहे.
आपलं आपलं बरं आहे का?
और मेरा काफी बड़ा, तुम देखा था ना
हाँ
आपलं आपलं घरचंच बरं आहे.
पाच सहा वर्षापूर्वी माझी अनुची भेट झाली होती, म्हणजे ओळख होती, ती माझी स्टुडंट आहे.
बट बहुत सुंदर है वो, मैंने उधर ही लगा दिया
हो, मी मॅडमची स्टुडंट आहे.
हा, पण जेव्हा भेट झाली होती तेव्हा इतकं तिचं वेड पाहिलं की
वो. या वातावरणाची सवय आहे ना त्यांना, पल्लवांचं फुलांना
माझ्याकडे पण होत,
बाप रे.
कळतं.
पण उभं राहिला ना तर सगळेजण
तुम्ही
हा.
आमचाच गप्पा मारतात.
हा, आम्ही आम्ही कॉलेजमध्ये रिपोर्टिंग पण केलेले आहे.
तिच्या कॉलेजमध्ये झाडं लावली ती जाऊन.
मी आणि यांनी. हो, आम्ही तिथे रिपोर्ट
वाह क्या बात है.
आणि मला वाटतं पाच सहा वर्ष झाले असेल तुझ्याकडे येऊन.
पण केलेले. नाही नाही, दहा आठ दहा वर्ष झाले.
हा, तर तेव्हा काहीच नव्हतं.
तुम्हाला तुम्हाला यांचा परिचय नसेल.
नाही आम्हाला है,
नाही नाही, तसं नाही.
नाही तसा
त्यांनी आम्हाला शिकवलंय.
ते एक तर आमच्या गावाजवळ माहेर आहे त्यांचं,
आमच्या आमच्या गुरु.
हा हा अच्छा.
पण त्यांचे पती महाराष्ट्रातले साहित्यामधले अद्वितीय काम करणारे होते.
साहित्यकार
अरे वा.
यश यशवंतराव चव्हाण, शरद पवार यांचे अगदी ते घरी यायचे.
आता मी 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 मॅडमची एम्प्लॉई आहे.
भाऊ, आपल्याबद्दल आपल्या आपल्याबद्दल सांगा. तसं सांगायचं तर मोठ.
मी शिकवते त्यांच्या कॉलेजमध्ये पॅथॉलॉजी.
मॅडम पॅथॉलॉजिस्ट आहे आपल्याकडे आणि त्या पॅथॉलॉजिस्टच आहे.
हा, स्वतः.
हा, मला हे ना गुलाबी सदाफुली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं असं.
आणि खूप छान.
हो, thank you.
अच्छा, सीड्स.
त्या सदाफुली पण मी आणल्या होत्या सगळ्या कलरवाल्या.
ही पण खूप छान आहे.
मी लावेल.
एक गोष्ट पण असं लक्षात आली, अ, जरी असेल तुम्हाला हेल्पर वगैरे, पण तुम्ही स्वतः जातीने लक्ष देता ह्याचं मला खूप आनंद वाटला.
नाही नाही, ते मलाच बघावं लागतं.
गार्डन अच्छा होता है, तभी गार्डन अच्छा रहता है.
शेतकरी आहे.
हा, स्वतः आपण
भाऊच आहे का?
मी शेतकरी आहे, आजही शेती करतो. माझ्या आयुष्यात कवडीचं काम केलं नाही मी, बघायचं काहीच केलं नाही, एक पैसा कमावला नाही. हे जे केलं सगळं पोराने केलेलं आहे सगळं. आणि मी जोपर्यंत होतो तोपर्यंत यांना काही मी म्हटलं, बाबा माझ्या बापाने जे दिलं तेवढंच तुम्हाला देईल, कारण मलाच कमवता येत नाही, तुम्हाला कुठून देणार मी काहीही दे. आणि मा- जी बापाची कमाई होती ती पण मी संस्थेला दान करून टाकली सगळी. जवळजवळ दीडशे एकर मी संस्थेला देऊन टाकली. माझ्याकडे ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, बी एड आहे, बी एड आहे, पोस्टर आहे, दोन pharmacy, D pharmacy.
दोन फार्मसी, D pharmacy, B pharmacy, M B A.
ठीक आहे.
कोणत्या नावाने?
हे सगळं प- नाही, आमची संस्था मित्र साधना, म्हणजे पप्पा दोन संस्था आहे, मित्र साधना शिक्षण प्रसारक मंडळ आणि फॉस्टर.
संस्थेचं नाव आपलं. मित्र
फॉस्टरमध्ये माझं होमिओपॅथी कॉलेज आहे, एम बी ए, बी एड आहे आणि पाच सहा स्कूल विथ सिनियर कॉलेज आहे. आणि मित्र साधनामध्ये अं, आता नर्सिंग आहे, बी एस सी ॲग्री आहे, डी फार्मसी दोन, डी फार्मसी दोन, एक बी एड, चार पाच स्कूल ह्यांच्याकडे म्हणजे अं, काय म्हणतात ते यू- काय
एम बी ए.
U G K G K G to P H D पर्यंत आहे.
K G सगळे.
आणि भाऊंचं जर म्हणलं तर भाऊंना जो भाऊंचा जो संपर्क, जनसंपर्क जो आहे तो माझ्या मते तो खूप मोठा आहे. आणि भाऊला कोणी ओळखत नाही असं, आणि भाऊकडे पाहून अजून आम्हालाही तरतरी येते की बाबा भाऊ या वयात सुद्धा एवढे फिट आणि एवढे
ते खूप फिरतात. ते आता बँगलोरला होते सहा सात दिवस.
आणि त्यांना निसर्गाची आवड आहे, झाडांची आवड आहे, शेतीची आवड आहे आणि शिक्षण क्षेत्रात सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
बँगलोरला ॲग्रिकल्चर झाली.
हो.
तुमचं एमबीए कॉलेज पण इथेच आहे का?
एमबीए एक इकडे आहे, शिवाजीनगरला आणि एक पाथरीला आहे, दोन आहे.
तुम्ही पाथरी गाव आहे का तुमचं?
एमबीए पण दोन आहे.
हा, पाथरी गाव.
पाथरीकर है ना, पाथरी.
पण ते आमचं- हाँ.
हमारे सामने वो रहते हैं, दत्ता भाऊ पाथरी.
वो छोटा भाई है.
हाँ, हमारे जस्ट अपोजिट रहते हैं.
तुम्हारे समधी भी होंगे वो.
अग्रवाल.
हाँ, अच्छा, सोनाली.
ते तोतला हॉस्पिटलवाला, डॉक्टर संतोष.
सोनाली.
अच्छा, तो
नाही म्हणजे एवढं काही कमवलं.
दोन हजार पंधरा मे मध्ये आले ना.
हा हा हा.
तर हो, हे घर माझं दोन हजार पंधराचं.
पंधराचं घर आहे हा.
खूप जुनं घर आहे.
पंधरा.
हा. तर हा.
टेन इयर्स.
तर तेव्हापास म्हणजे मी त्याच्या आधीपासून सुरू केलं होतं थोडं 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 थोडं, पण ज्या जेव्हा घरात राहायला आले तेव्हा मी बऱ्यापैकी बांबू, पाम्स हे आणले. तेव्हापासून आतापर्यंत करते. माझं ड्रीम आहे की याला पूर्ण जंगल करायचंय.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि झालेलंच आहे, बरंचसं झालेलं आहे.
माझ्यासारखं जंगलच झालं नाही. मला घरात, माझ्या घरात पण खूप झाड आहेत.
वा वा वा.
ते सगळे लोक काही त्रास झाला की बाहेर आणून ठेवतात, मी त्याला काही नंतर थोड्या दिवसांनी पुन्हा आतमध्ये आणतो.
मुलांसारखं, मुलांसारखं.
चला चला.
म्हणजे मला सगळ्यात जास्त क्रेज तर या झाडांचं आणि पुस्तक वाचायचं या दोन गोष्टी.
वा, क्या बात है, क्या बात.
एवढी
आणि हे लाईफ लॉंग
आणि काही कमीच पडत नाही मग आपल्याला.
माझी पुस्तकं ती चोरते, तिची मी चोरतो.
कौन सी बुक्स पढ़ते
हा.
<laughs>
एक जण उभा करावा लागतो त्या केबिनमध्ये, नाही तर जाताना लक्ष ठेवावं लागतं काय घेऊन चालले ते पुस्तक.
मला मला फार छंद आहे.
खरं.
बुक्स पढ़ते हैं?
सब कुछ, ऐसा कुछ नहीं, ऐसा कुछ नहीं.
इतना और कॉलेज में इतना ज्यादा काम होता है, हमको वही पुस्तक पढ़ते का
This is a meditation ना, ते काम
हा.
वो टाइम निकाल के.
में करने की.
मला माझा एक अनुभव आहे की जे निसर्गाच्या म्हणजे बागेमध्ये जे रमतात ना ते एव्हरग्रीन दिवसभर राहतात.
Busy people always find time.
माझा वैयक्तिक अनुभव आहे. सकाळी मी तुम्ही किती जरी दिवसभर पळत असले तरी एनर्जी ही तेवढीच राहते.
Yes, सही है, समय का पता नहीं चलता है.
म्हणून
और इतना फ्रेश लगता है कि कभी मैं तो अलार्म लगा के रखती
आपले आपली सकाळी
सकाळी सकाळीच भेट होते आमची, भाऊची आमची बरोबर सहा साडेसहाला भेट होते.
हूँ. मैं तो एक बार बाहर गई तो कुछ प्लान नहीं रहता टाइम का, तो असा वेळ जातो समजत नाही.
तुम्ही येण्याच्या आधी माझा कुत्रा घेऊन फिरून आलो मी चौकडे.
मग घरात लोक म्हणतात, अरे किती वेळ झाला तू?
हा बघा,
नाही, मला मी खालीच असते रविवारच्या दिवशी. मी खाली माझे ते स्टूल टाकून बसलेली असते. जो माझा हेल्पर आहे ना मुलगा, त्यालाही काही काम करू देत नाही, त्याला सोबत घेऊन बसते.
हे हे सोनरावचा फोटो मला माझा यायचं आम्ही गेलो मला तुमच्याकडे आहे काय?
हे असं करते, तसं कर, याचं हे करते. आम्ही दोघंच पॉट करत राहतो.
क्योंकि मैं तो अलार्म लगा कर रखती हूँ तो भूल ही जाती हूँ आगे का काम किसका हो जाएगा.
तुम्ही एक्स्ट्रा पॉट्स ठेवले असतील.
माझ्याकडे खूप आहे आणि रिकामी झाली की मला ते तो पॉट रिकामा झाला की मला असं ते हे व्हायला लागतं.
हाँ, वो तो भूल ही जाता हूँ. अलार्म बजता है तो एकदम नींद उड़ती है, अरे बाप रे चलो.
म्हणजे आपल्याला एक एक दिवस भाऊंच्या कॉलेजला पण भेट द्यायची.
याच्यात कधी पण हे
त्यांचं फार्म कॉलेज पण आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज पण आहे आणि तिथे भरपूर सरां बऱ्याचशा गोष्टी त्याचा म्हणजे डेअरी डेअरी फार्म पण आहे.
तीस किलोमीटर आहे, पण या मेन
तर एक दिवस आपण तिकडे पण भेट देऊया सगळेजण पाथरीला.
हा. माती आहे ना, हे सगळं
जेव्हा जास्त मॉइस्ट होते ड्राई लेके आना.
हो, मग त्यांनी दिलेलं ना मला प्लॉट, त्यांनी त्यांचं नाव दिलेलं आहे.
हम्म.
हे कसलं झाड आहे? मला एक प्रश्न विचारायचा होता.
वाढ दिलेली म्हणजे काय उपकार आहे का?
अं, माझ्याकडे पहिले गांडूळ खूप होते. आता काय व्हायरल इन्फेक्शन झालं त्यांना काय माहिती नाही. तर आता ते स्पोरवाले गांडूळ, म्हणजे गांडूळ खत नाही, ज्यातनं गांडूळ तयार होते ते कुठे भेटतात?
नाही नाही, ते वाले
हो
त्याचे अंडे
ते फुलंब्रीला मिळतात ना, आमच्या शेतकऱ्याकडे मिळतात बऱ्याचशा किलोने मिळतात, चारशे रुपये.
खूप मिळतात ते, किलोनी मिळतात ते, खूप इझी आहे ते मिळायला.
हा
ऑनलाईन मिळतात, एवढे महाग मिळतात की
लोकेशन त्याचं मला
नाही नाही,
घ्यायचीच नाही.
ऑनलाइन जाना नहीं मैम, आप लोग
बळीराम पाटील शाळेत.
मग एक काम करा ना, मी ना
ना ये देखिए कि ऐसे
संदर्भात तुम्ही माहिती द्या सगळ्यांना की तुम्ही कसं तयार केलंय पाला पाचोळ्याच्या सगळ्याचं.
पहिले मला म्हणजे मला आत्यांनीच शिकवलेलं आहे की कसं खत बनवायचं, किचन खत कसं बनवायचं.
येस.
मग आम्ही काय करायचो, मी ड्रम आणले, त्याला मी ते होल पाडून घेतले पूर्ण.
हम्म.
म्हणजे आत्यांनी मला कॉलेजमध्ये करून दाखवलं, मी ते घरी येऊन केलं.
कोणती आठवण?
या काय
<laughs>
Sorry sorry.
दुहेरी नाते, दुहेरी
हो ना.
सो गुड की पप्पा आहेत आणि ते मागून
ड्रम बनवला.
हा सगळं,
खोड्या करतात.
हा.
हा खरंच आहे, खरंच आहे.
आणि मग आणि मग मी काय, त्यांनी किचनचं सांगितलं होतं मला, मी पूर्ण किचन ते टाकायचे वेस्ट. माझ्याकडे आमच्याकडे म्हणजे पहिल्यापासून सवय, मला कळतं तसं आई किचनमध्ये वेगळीच डस्टबिन ठेवते आणि आपली डस्टबिन म्हणजे आमच्याकडे मला कळतं तसं हे सगळं सॅग्रिगेट होतं पहिल्यापासून, ओला सुका सगळा.
वा.
मग अं, ते किचनचं आम्ही ते फक्त इकडे टाकायच्या ऐवजी, त्या गाडीत टाकायच्या ऐवजी त्याच्यात टाकून माती टाकून त्यांनी मला काय अं, ताक पण टाकायला लावलं आणि ते काय गुळवालं ना, ते मात्र मला पात्रीतून पाच पाच लिटर येतं त्या लोकांकडून, ते बनवलेलं असतं त्यांच्याकडे. काय म्हणतात त्याला?
जीवामृत,
जीवामृत.
जीवामृत.
जीवामृत, जीवामृत.
हा, ते जीवामृत अं, आणून त्याच्यात टाकून माती टाकून मिक्स करा, ते सगळं प्रकार केला आम्ही. आणि स्टार्टिंगला ते केलं, पण आता काय झालं, बऱ्याच दिवसानंतर ते वास येतो, घाण येतं ना, ते खूप खाली किडे पण होतात. मग मी ते सोडून दिलं. माझ्याकडे एवढा पाला पाचोळा पडतो ना, लिंबाचा इतका पाला पडतो की हा सगळा गोळा पोत्यांमध्ये करतात इथे सगळे गोण्यामध्ये, आणि मग तो त्या ड्रम्समध्ये जातो. मग माती आणि तो पाला पाचोळा आणि अं, पाणी टाकून आम्ही फक्त त्याला वाळवून वाळवून ओलं करून वाळवून ते प्रकारनी सगळा खत बनतो.
ओलं करून वाळून ओलं
आता काल परवाच मी त्याला जेव्हा हलवलं तेव्हा खाली खूप फाईन माती पडली एकदम छान.
वा
खूप छान लागतं.
हा, आणि मग ती उकरून टाकते. आणि तसं माझं हे पूर्ण गार्डनिंगचं साकलावाल्यांना दिलेलं आहे तर मेंटेनन्स.
वा.
ते कटिंग वगैरे करायला इतका आपल्याला वेळ नसतो की आपण पूर्ण प्रॉपर लक्ष देऊ.
हम्म.
मग ते पंधरा दिवसातून येतात, एक ते कटिंग वगैरे करून ते, पण त्यांनी ना कटिंग म्हणजे असं मी त्यांना नेहमी माझं आणि त्यांचं भांडण चालतं, खूप भांडण चालतं त्यांचं मला, कारण ते त्यांच्याकडे येणारा जो स्टाफ आहे ना कसंही कट करून टाकतो.
प्रुनिंग म्हणतात त्याला.
त्यांना कट करणं म्हणजे बाग बागकाम केल्यासारखंच, कटिंग केल्यासारखं.
झिरो मशीन ठेवल्यासारखं.
कटिंग वाल्याला केस कमी करून टाका म्हणलं की सगळे कमी करून टाकतो, तसा प्रकार.
करायला लागतं ना मला पहिले दोन चार दिवस सगळं बघत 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 राहून मला तो आमचा रवी त्याला सगळ्या सूचना द्याव्या लागतात, या झाडाला असं सांग, त्याला तसं सांग, त्याला तसं सांग, मग कुठं ते थोडंसं माझ्या पद्धतीने होतं. म्हणून माझे बऱ्यापैकी बांबूचे ना मला काय पाहिजे, खालून दाट पाहिजे, मला उंच वाढवण्यात इंटरेस्ट नाही, मला ते दाट करायला पाहिजे. आणि ते काय करतात खालचेच कट करून ते वरतीच वाढत चाललेले, म्हणून मग मी त्याच्यासाठी आता पाम आणले की थोडं ग्रीन दिसायला पाहिजे.
हम्म. मला ते सोनचाफ्याचा जो वेल केला ना तुम्ही, तो फार सगळ्यांना आवडलेला आहे.
नाही, मधुमालती, मधु
मधुमाल नाही नाही सोनचाफा, हिरवा हिरवा
हिरवा चाफा.
तिकडे हा तिकडे सोनचाफा पण नाही, त्यांचं ते त्यांचं मेंटेनन्स त्यांच्याकडे घरचेच लोक करतात.
हिरवा हिरवा सोनचाफा, हिरवा सोनचाफा. म्हणजे झाडाला, कारण काय होतं, सोनचाफ्याचं झाड एकदम वर जातं, त्याचे फुलं सुद्धा काढता येत नाहीत. तर असं वाकवलं तुम्ही, त्याला मूड केलं तर
हा,
मला बघायला कुठे तिकडे एंटर
हा
तो जो पूर्ण कंपाऊंड वॉलवर टाकलेला
होते.
कंपाऊंड वॉल पूर्ण
ना तो मधुमालतीचा या साईडला आणि त्या साईडला सोनचाफा.
मी सोनचाफाचा बघायची.
सोनचाफ्यात. आता आपण आधी गच्चीवर जाऊन येऊ आपण.
दोनच मिनिटात सांगतो.
सांगा सांगा.
आमचं घराणं पहिलवान तसं यांचं आहे. यांचे आजोबा वडील वगैरे सगळे पैलवान, भाऊ हे ऑल इंडियात एक चॅम्पियन यांचा भाऊ होता नारायण भाऊ. तसं आम्ही पण रेस्टॉरंट, आमचं गाव पूर्ण रेस्टॉरंट. आमच्या वेळेस सगळ्या जातीचे, ब्राह्मणाचे पुरं कुस्त्या खेळायचे, मारवाड्याचे खेळायचे, सगळ्या खेळायचे, कबड्डी खेळायचे, सगळे खेळायचे. या या पंधरा वीस वर्षात ते बंद झालं आणि आमच्याही लोकांचं बंद झालं.
हो हो खरंच
हल्ली मी ना माझे काका मोठे पैलवान होते, तर त्याला अशी धडक लागायची तर हे हे हलायचं,
हलायचं, बापरे.
झाड हलायचं असं गावाकडचे. आणि ते विहिरी असं ना, ते इकडून तिकडून त्या आणि बादली बकेट काय म्हणतो तुम्ही त्याला? बादली बादली का पाणी काढायचं एका झटक्यात वर काढून तू धरून घ्यायचं.
बाप, असं आहे. म्हणजे किती ताकद होती त्या
म्हणजे ते असं
हो ना, म्हणजे आपल्याला ऐकूनच एकदम ग्रेट वाटत.
काळात.
ऐका ना, त्यावेळेस काही नव्हतं. आणि आमच्याकडं पंडितजी आले, लालबहादूर शास्त्री आले, राजेंद्र प्रसाद आले.
हो.
तर आमच्या काकांनी काय करावं, एकदा ते नेहरू आल्याबरोबर त्याला धरलं असं आवडलं, बाकी गेलं रिव्हॉल्वर काढायला लागलं ते त्यांच्या. आणि हे प्यार से हो रहा आवळलं ना असं फिरवलं त्यांना नेहरूला. नंतर रा- राष्ट्रपती आले, तो आमचा राजा आहे का नाही, अंगावर काही नाही, नुसतं तो अर्धवट धोतर. अरे लय कच्चा अरे ढिल्ला राजा दिसतो.
माझ्यासारखा.
खायला म्हणजे काही खायला पिझ्झा म्हणजे आ- आमच्या रस्त्यावर आहे ना
हो.
अजेंठा रोडवर, त्या- त्यावेळेस अजेंठाला जायचे सगळे, हे सगळे लोक.
हा.
तेव्हा तुम्ही ना आले कशी ते सगळे अजेंठ्याला जायचे.
जुना सांगितलं.
हा, त्यामुळं सगळ्याची इथून भेटी व्हायची. आणि आम्ही लहान लहान असताना चौथीला जय म्हणा नुसतं.
ते ट्रेन पकडून ठेवायची, अशी ट्रेन पकडून ठेवायचे मागून.
बापरे, जाऊ द्यायची नाही एवढी ताकद आहे.
नाही नाही, एकदा काय नाही ते पडला
ते काहीही करायचे तेव्हा.
देवगिरी कॉलेजचं फार गाजवलेलं बरं का. पात्रिका गँग म्हणली का संपला विषय. कोणाची हिंमत यायची नाही तिथं पुढं यायची.
नाही नाही, औरंगाबादमध्ये पण आम्ही चांगलं ठेवलं होतं आपलं अस्तित्व, फक्त अन्यायाच्या विरोधात लढत होतो.
Yes yes yes.
आमच्या कॉलेजला आम्ही गेल्यानंतर मुली वाढायला लागल्या आणि मुसलमानाच्या मुली देखील देवगिरी कॉलेजला यायला लागल्या, कारण की तिथं सौर आमच्या ह्याच्यात कोणी मुलीला छेडलं की त्याचा निकालच लागला असं व्हायचं. त्यामुळं आम्ही टिकलो.
कालिया करो, मुलीला छेडलं, छळलं छळलं, छेडलं
छेडलं तर छेडलं तर
चढलं तर.
छेडलं.
नाही, पहिले त्याचे नाही सगळे ट्रस्टी होते माझे सगळे,
तर काका घ्या झाडाचं काही.
नाही, तर ते आमचे काका रनर पण होते,
बरेचसे सगळे पाथरीकर.
आई कुठे?
औषध लागायचं ना त्यावेळेस काही गाड्या
आई तिचं ते सकाळचं ना
हो,
नव्हत्या काही,
आमचं दूध येतं,
य- दूध येत. हा, त्याच आहे.
तिथून पळत यायचे आमच्या गावनीचं आणि इथून औषध घेऊन
पॅकिंग आणि दूध होतं सगळं.
आईची ओळख होईल होईल ना जाताना.
पळत त्याच्यात.
हा, मी बघते तिचं जाऊन, तिची दुधाची गडबड असेल जाते.
आणि ते एकदा गाडी बरोबर निजामाने निजामाला त्यांनी खांद्यावर घेऊन फिरवलं.
झाल्यानंतर जाताना जाताना एकदा ओळख.
कोणाला? निजामाला. त्यांचे त्यांच्याकडे कडे होते चांदीचे, त्या निजामाने दिले होते. एक बिल्ला पण आहे आपल्याकडे तो हा
हो, खूप हेवी आहे. आणि तो असा इथे लावायचा ते तो एवढा हेवी एकदम असा एवढा मोठा.
त्यांना दिलेले होते. आता ते पळायचे ना, ते ते गाडी निजामाच्या गाडी बरोबर पळाले आणि पुढे त्यावेळेस गाड्याची वेग नव्हते तेवढं,
हम्म, स्पीड.
हम्म.
ते पुढे निघून गेले. तर आमचं चाऊस म्हणे काय का भागा होंगा तिचे बॅटा होंगे. तर त्याला म्हणे तिथं हरणं खूप आहे, एक एक हरण दाखव म्हणे कोणतं हरण पाहा म्हणे. आणि यांनी सहा मैल पळत जाऊन ते जिवंत पकडून आणलं.
बाप.
त्यांच्या ना बॉडीचा स्टडी करायला पाहिजे होता त्यावेळेस.
नाही.
हो.
ते आपल्या आपल्याकडे ना एक पुस्तक आहे ना की अं, कुठलं पुस्तक आहे त्याच्यात अं, भारतातले सगळे नाही, सग- भारतातल्या सगळे
पैलवानाचं नाव आहे.
हुजू, इंडिया हुजू.
अं, कुठलं माझ्याकडे आहे ते पुस्तक की सगळे असे जे लोक आहे ना ते त्यांच्याबद्दल एक लिहिलेलं आहे.
हा. इंडियाज हुजू, हुजू मध्ये आहे.
त्याच्यात अं, पप्पांच्या काकाचं
आणि अ, द्वारका गंगा गंगा भाऊचं पण नाव आहे त्याच्यामध्ये. गंगा भाऊचं पण नाव आहे त्याच्यामध्ये, इंडिया हुजू मध्ये. हा.
नाही, पाटील पाथरीकर आता झालो आम्ही.
हा.
जरा शा- जरा शहाणपण आलो. आम्ही आम्ही
नाही, विखे पाटील.
तुम्ही विखे पाटील.
घरातून आलो ना आपण, बाहेर काढायला पाहिजे. हम्म, हम्म.
कॉम्बिनेशन. हायब्रिड बोलो.
हे हे- हे ते आपलं दिसतोय सीता सीता हेल्कोनिया, पिवळ्या कलरचं आहे ते, पिवळ्या कलरचं आहे ते. सांगतील ना त्या, सांगतील ना आता. हम्म. हम्म. एकदा बघून घ्या, मग सांगतील त्या.
तुम्ही सिमेंटची घाण झालं सगळं बाबूच्यांचं आमच्या.
सब कुछ करके देखा. वो जो बोलते हैं ना कुछ I think काहीतरी बकरीचं काहीतरी ते टाकून किया मैंने, कुछ नहीं हुआ.
इकडे ऐका ना काय म्हणतात ते. बकरीच्या लेंड्याचं.
फिर मैंने उसके लिए ना एक साथी लाया जिसमें ऑलरेडी.
हा.
आणि जसंच ते आणलं ते ह्याला सुरू
आणि ॲलोवेरा त्याच्यासोबत चांगला वाटतोय का? हा कोरफड त्याच्यासोबत चालतो का?
मी ते रिकाम्या जागेत लावते, कारण खूप लागतं ना आपल्याला लावायला.
हो ना, ते पण नाही, तसं नाही. म्हणजे कधी कधी काय होतं की ते त्याच्यासोबत जर का चाललं तर खूप चांगलं वाटतं.
कधी कधी त्याचा ॲलोवेरावरून कळत असेल की त्या ह्याच्यात किती चांगलं खत पाणी गेलेलं आहे की त्या
Yes, yes.
तुम्हाला एक गंमत
चाफ्याच्या झाडाला अंजीर लागला असं दिसतंय.
हा.
मागे जाऊन पाहिलं.
कटिंग कटिंग केलं त्याचं.
कटिंग केलं म्हणजे ही पण आयडिया.
ते कढीपत्त्याला बघा ना किती फ्लॉवर.
मोठे.
असं आपल्याकडे भरपूर.